संकल्प असावेत नवे तुमचे, मिळाव्या त्यांना नव्या दिशा. प्रत्येक स्वप्न पूर्ण व्हावे तुमचे, याच वाढदिवसाच्या हार्दिक अशा शुभेच्छा. कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर सभापती ॲडव्होकेट माननीय संजयराव काळेसाहेब, M L L M, Cambridge, England, सुवर्ण पदक विजेते, पुणे विद्यापीठ, संचालक, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मर्यादित, पुणे, अध्यक्ष, जुन्नर तालुका शिवनेर शिक्षण प्रसारक मंडळ, जुन्नर. आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आंबेगव्हाण विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी मर्यादित लिमिटेड, आंबेगव्हाण, तसेच माननीय चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळ व कर्मचारी वृंद आणि सर्व सभासद, समस्त ग्रामस्थ आंबेगव्हाण, पाचघर तसेच चिल्हेवाडी. पुनश्च एकदा ॲडव्होकेट माननीय संजयराव काळेसाहेब, आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.